राज्याचे आमदार माणिकराव कोकाटे यांनी उपमुख्यमंत्री eknath shinde यांनी घेतलेल्या निर्णयाला पाठिंबा दर्शवला आहे. उपमुख्यमंत्र्यांनी घेतलेला निर्णय मला पूर्णतः मान्य आहे असं स्पष्ट करत त्यांनी कोणत्याही नाराजीचा इन्कार केला. अलीकडेच त्यांच्या खात्याच्या बदलाबाबत चर्चा सुरू होत्या, मात्र कोकाटेंनी संयमित भूमिका घेतली आहे. सरकार आणि पक्षहितासाठी मी कायम उपमुख्यमंत्री शिंदेंच्या निर्णयामागे उभा आहे असं त्यांनी सांगितलं. त्यांच्या या वक्तव्यामुळे सत्ताधारी गटातील एकसंघतेचा संदेश दिला जात आहे.
राज्याचे मुख्यमंत्री माननीय नामदार देवेंद्रजी फडणवीस, राज्याचे उपमुख्यमंत्री माननीय नामदार एकनाथजी शिंदे साहेब आणि माझे नेते आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष, राज्याचे उपमुख्यमंत्री, वित्त आणि नियोजन मंत्री माननीय नामदार अजितदादा पवार साहेब यांनी जो निर्णय घेतला तो निर्णय मला मान्य आहे आणि त्या निर्णयाप्रमाणे माझी वाटचाल पुढे सुरू राहणार आहे. दुसऱ्या बाजूला दत्तात्रय भरणे हे शेतकरी पुत्र आहेत, अत्यंत मोठा शेतकरी आहे, जाणकार शेतकरी आहे. त्यांच्याकडे हे खातं सोपवल्यामुळे त्या खात्याला निश्चितपणे न्याय मिळेल आणि त्या खात्यामध्ये त्यांना गरज पडली, त्यांनी माझ्याकडनं काही मदत मागितली तर मी त्यांना 100% मदत करणार आहे. एवढंच नव्हे तर ते जे खातं माझ्याकडे देण्यात आलेलं आहे त्या खात्यामध्ये मला जर दत्ता मामा भरणीची गरज पडली तर त्यांच्यासुद्धा सल्ला या ठिकाणी मी घेईल आणि अतिशय उत्कृष्ट काम करण्याचा प्रयत्न करेल.
सर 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 सर, नाराज तर नाही येत ना सर?
तुम्हाला क्रीडा खातं
झालं, बस बस, संपलं.
नाराज नाही येत ना सर?
नाही नाही, अजिबात नाही, अजिबात नाही, अजिबात नाही.
सर सर तुम्ही सर नाराज नाही येत ना?
I am very happy, I am very happy, मी हॅपी आहे.
एक मिनिट हो, एक मिनिट थांबव की आमचे कॅमेरे येऊ देत ना sir. Camera sir तुमच्यावर.